नाही नाही गेल्या पंचवीस वर्षात उद्धवजींनी हे काम नीट केलं असतं तरी परिस्थिती झाली नसती. उद्धवजींच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे नाल्यातले गाळ मोजण्याचे परिमाण होतं तेच अजब होतं. अजब तुझे सरकार उद्धव अशी स्थिती होती आणि त्यामुळे नाला शंभर टक्के साफच करायचा नाही हा नियम उद्धवजींच्या काळात. नाल्यातला गाळ मोजण्याची प्रक्रिया ती किती ते परिमाण पण उद्धवजींच्या काळामध्ये गाळ ठेवूनची होती. मग गाळ काढायचा तर पावसानंतर सुद्धा, पावसात सुद्धा आणि पावसाआधी किती टक्के, ही टक्केवारी सुद्धा उद्धवजींच्या काळातली होती. आणि त्यामुळे नवीन मापदंड या नाल्याच्या कचऱ्याच्या गाळाचा मोजमाप करणारा, साफसफाईचा परिमाण ठरवणारा हा नव्याने मुंबई शहरात करायला लागेल आणि ते काम आम्हाला थोड्या वेळात करावं लागेल आणि ती मागणी मी करत आहे.
सर, काल.